नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
निपाणा हरणखेड रस्ता प्रत्यक्षात नसतानाही दुरुस्तीचा अंदाजपत्रक, निधी गैरवापराचा संशय. खानदेशात पहिल्यांदाच रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीची सुरुवात. यशोधाम पब्लिक स्कूल बसेस पर्यायी मार्गाने वळविण्याच्या मागणीसाठी रहिवासी नागरिक व महिलांचे दुसऱ्यांदा आमरण उपोषण. तेहरी हत्येने चिखली तालुका हादरला, आई वडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून मुलाने घेतला गळफास. महायुती सरकारने प्रत्येक घटकाला न्याय दिला, खासदार श्रीकांत शिंदे. बच्चू कडू म्हणाले, शेतकऱ्यांची पावर वाढवण्याऐवजी पवार हे स्वतःचीच पावर वाढवत आहे. buldhana त गर्भहत्येच्या प्रकरणात डॉक्टरला पोलिसांनी केले अटक. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी तहसीलदारांचे तात्काळ निलंबन. जिल्हाधिकाऱ्यांची राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट उघड, 2.5 कोटीची सुपारी, 2 जण ताब्यात. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.